kothimbir vadi तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवलेला असेल, पण या पद्धतीने कधी बनवली आहे का? एकदम खमंग खुसखुशीत आणि कमी वेळात आपण ही झटपट होणारी kothimbir vadi कशी बनवायची ती पाहणार आहोत. एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. बाकीच्या सर्व पद्धती विसरून जाल एवढी चविष्ट ही kothimbir vadi लागते. याआधीही माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या अळूवड्या कशा बनवायच्या त्याचीही रेसिपी आहे, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे बघा kothimbir vadi बनवण्यासाठी मी घेतलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आणि कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. फक्त ना पानं पानंच घ्यायची आहेत आपल्याला, आणि हे असे छोटे कोवळे देठ असतील तरच घ्यायचे आहेत, जास्त देठ घेऊ नका, नाहीतर ते वडीमध्ये छान दिसणार नाहीत आणि फक्त देठ देठ दिसतील. तो कोथिंबीर मी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून अशी चाळणीवरती आपण नितळत ठेवायची, अशी एखाद्या चाळणी घ्यायची, त्यावरती नितळत ठेवायची, म्हणजे त्यातलं सगळं पाणी जे आहे ते निघून जातं आणि आपल्याला मस्त सुकी अशी कोरडी कोथिंबीर मिळते. तर एक तासभर मी असंच पा धुवून स्वच्छ ठेवली होती. तर आता आपल्याला कापून घ्यायची आहे. तर अगदी बारीक बारीक आपल्याला कोथिंबीर कापून घ्यायची आहे. तर जास्त एकसाथ घेऊ नका, थोडी थोडी घेऊन कापा आणि अशी मस्त बारीक आपल्याला कोथिंबीर कापून घ्यायची आहे. आता मी कोथिंबीर सर्व कापून घेतलेली आहे बघा. आता ही कोथिंबीर आपल्याला मोजायची आहे, म्हणजे आपल्याला पिठाचा अंदाज येईल. तर कुठलाही कप किंवा वाटी वगैरे तुम्ही घेऊ शकता, त्याने ही कोथिंबीर मस्त मोजून घ्यायची आहे. तर पूर्ण कप व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे, कारण ती हलकी आहे, नाहीतर आपल्याला पिठाचा अंदाज येणार नाही. त्यामुळे मस्त दाबून दाबून अशी कोथिंबीर भरायची आहे. तर बघा इथपर्यंत मस्त वरपर्यंत मी कोथिंबीर भरून घेतलेली आहे. तर हा एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर कोथिंबीर नक्की मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला पिठाचं प्रमाण बरोबर जमलं का कोथिंबीर kothimbir vadi जी आहे बिघडणार नाही. तर इथे आपले दोन कप झालेले आहेत आणि साधारण हा एक कप होणार आहे, म्हणजे आपले टोटल तीन कप एवढी कोथिंबीर झालेली आहे. तर आता हे कोथिंबीर ठेवूया साईडला आणि यासाठी आपल्याला थोडीशी ना चटणी लागणार आहे, ती बनवून घेणार आहोत. तर एक इंच आल्याचे पातळ तुकडे करून घेतलेले आहेत मी आणि सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घ्या. आणि आता इथे तिखटपणासाठी मी घेतलेले आहे चार हिरव्या मिरच्या. तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवीचं मिरच प्र मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा मी घेतलेला आहे जिरं आणि हे पाणी न घालता आपल्याला जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे याची. अजिबात पाणी घालायचं नाही, चमच्याने मध्ये मध्ये मिक्स करत अशी जाडसर असं मी हे बघा वाटून घेतलेलं आहे. इतपत अशी छान अशी भरड करून घेतलेली आहे, ती एका वाटीमध्ये काढून घेतली. आता पूर्वतयारी आपल्याला काय करायची, इथे आपण बनवणार आहोत kothimbir vadi ग्लासामध्ये. तर ग्लासांना पूर्ण व्यवस्थित हाताने किंवा ब्रशने तुम्ही तेल लावून घ्या, म्हणजे आपण जेव्हा यामध्ये कोथिंबीर वडीचं मिश्रण घालू ते चिकटणार नाही, इझिली निघून येईल. त्यामुळे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे.
हातानेही तुम्ही म व्यवस्थित तेल लावून घेऊ शकता. तर ही एक मस्त अशी ट्रिक आहे ज्याने तुमची kothimbir vadi दिसायलाही खूप सुंदर दिसेल. आता या ग्लासाला तेल लावल्यानंतर तीळ लावायचे आहेत, म्हणजे बाजूने तीळ खूप छान दिसतात. तर मी थोडे तीळ मस्त असे लावून घेते. तर बघा, पूर्ण ग्लास कव्हर करायचा आहे आपल्याला. तेलामुळे काय होतं, हे जे तीळ आहे ते पटकन चिकटले जातात. तो ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चालेल. तर या पद्धतीने मी दोन्ही ग्लास तयार करून घेते. तर हे आपले दोन्ही ग्लास तयार आहेत. आता आपण पुढची कृती पाहूया. तर इथे बघा एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये घेते मी जितकं आपण कोथिंबीर घेतली त्याच्या अर्ध घ्यायचं आहे बेसन. म्हणजे आपली कोथिंबीर झाली आहे तीन कप, तर आपण इथे दीड कप बेसन घेणार आहोत. बेसन तुम्ही कुठलंही रेडीमेड वगैरे घेऊ शकता. तर दीड कप मी इथे बेसन घेतलेलं आहे आणि यामध्ये घालणार आहोत दोन चमचे तांदळाचं पीठ, कारण यामध्ये आपण बेकिंग सोडा वगैरे वापरत नाही आहे. तो kothimbir vadi चांगली खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन घेतलं आहे, त्यामुळे गॅसेसचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून पाव चमचा एवढं हिंग घेतलं आहे आणि सोबतच इथे दोन चमचे मी घालते सफेद तीळ. सफेद तीळमुळे kothimbir vadi मस्त खुसखुशीत होते, त्यामुळे कोथिंबीर वडीमध्ये तीळ जरूर घाला. सोबतच इथे अर्धा चमचा मी घालते हळद आणि एक चमचा भरून मी इथे लाल मिरची पावडर घालते, कारण आप kothimbir vadi ना थोडीशी तिखटच छान लागते, त्यामुळे चार हिरव्या मिरच्याही घातल्यात आणि एक चमचा मीठ मिरची पावडरही घातली आणि सोबतच आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे मी चिंच गुळाचं पाणी घेतलेलं आहे, थोडीशी चिंच एक छोट दोन तीन बोंडे आणि थोडीसं गूळ घेतलेला आहे, त्याचं पाणी घातलेलं आहे. आता ते किती प्रमाण तुम्हाला आवडतं कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये पाणी किती घालायचं तेही एक मेजरमेंट तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण जेवढं बेसन घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे, म्हणजे इथे दीड कप आपण बेसन घेतलेलं आहे त्यासाठी दीड कपच पाणी घालायचं आहे. पण आधी पहिले एक कप घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकदम मस्त एकजीव झालं पाहिजे. आता हे पीठ बघा मस्त असं फेटून घेते मी. तर हे आता थोडं सुकं वाटतंय, तर ह्यामध्ये आपण अजून अर्धा कप पाणी घालणार आहोत. पण काय होतं, जास्त एखादं पाणी घातलं आधीच का मग फेटता येत नाही, त्यामुळे आधी एक कप पाणी घालून मी फेटून घेतलं. आणि आता यामध्ये हा उरलेला अर्धा कप ही पाणी घालते. पाण्याचं प्रमाण आणि कोथिंबीरच्या हिशोबाने पिठाचं प्रमाण जर तुमचं व्यवस्थित असेल तर kothimbir vadi तुमची एकदम मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. तर आता पीठ चांगलं फेटून घ्यायचं आपल्याला, यामध्ये अजिबात गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजेत.
मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता एका पॅनमध्ये मी घेतलं आहे दोन चमचे तेल आणि आलं लसूण आणि हिरव्या मिरची जी आपण पेस्ट बनवून ठेवली होती ना ती घालायची आणि मस्त अशी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. पूर्ण असा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. शक्य असेल तर नॉनस्टिक पॅनचा वापर करा, यामुळे काय होतं बेसनची वगैरे आपण घालणार आहोत ते खाली तळाला लागणार नाही, त्यामुळे नॉनस्टिक पॅनचा वापर करा. तर हे बघा मस्त असं आपण कोथिंबीर वडीसाठी जे मिश चटणी बनवली होती ती भाजून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये घालूया कोथिंबीर. सर्व कोथिंबीर एकसाथ घालून घेते मी आणि लगेचच का आळते, त्यामुळे लगे आधी तुम्हाला असं वाटत असेल की पॅनपेक्षा जास्त वाटते, पण नाही, ते लगेचच बसली जाते आणि लगेच एकदम बारीक पात कमी होऊन जाते, आळून जाते. तर हे बघा मिक्स करत जाणार तशी कोथिंबीरची साईज कमी होत जाणार आहे आणि गॅस एकदम मंद ठेवायचं आहे आपल्याला. मंद गॅसवरती ही कोथिंबीर आता तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. मस्त तेलावरती भाजून घेतली ना की मस्त असं खमंग असा सुगंध कोथिंबीरचा सुटतो. तर बघा कोथिंबीर मी थोडा वेळ अशी भाजून घेतलेली आहे. मस्त तेलामध्ये परतल्यामुळे साईजही त्याची कमी झालेली आहे. आता इतपत भाजल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बेसन. तर अशी व्यवस्थित पसरून घ्यायची पॅनमध्ये आणि बेसन जे स आपण घेतलं होतं ते व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे घा ओतताना आणि एक साथ सर्व बेसन घालून घ्यायचं आणि फटाफट आपल्याला याला मिक्स करायचं आहे. तर व्यवस्थित सर्व बेसन मी पॅनमधलं काढून घेते आणि घाल आपण याला लगेचच मिक्स करून घेणार आहोत. आणि बेसन आहे पटकन घट्ट होत जातं, त्यामुळे ज अगदी गॅस एकदम मंद ठेवायचं आणि सतत मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर हे खाली लागू शकतं. तर पटापट मिक्स करायचं आहे. बघा मस्त असं घट्टसरपणा येत चाललेला आहे. अगदी दोन तीन मिनटामध्ये मस्त असं बेसन घट्टसर गोळा होऊन जातो कोथिंबीर आणि बेसनचा. त्यामुळे असंच तुम्ही ठेवून बाजूला रा जाऊ नका कुठे, सतत त्याला मिक्स करत राहायचे, कारण जर खाली करपलं गेलं तर मग कोथिंबीर वडीची टेस्ट बिघडेल. तर बघा झटपट अशी आपली कोथिंबीरचं आणि बेसनचं मिश्रण घट्टसर होत आलेलं आहे. बघा अजून थोडा वेळ आपण याला शिजवून घेऊया, म्हणजे बेसनचाही कच्चेपणा निघून जाईल आणि मिश्रणही मस्त असं ग पॅन सोडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाण्याचं जर प्रमाण तुमचं परफेक्ट असेल तर तुमची kothimbir vadi एकदम परफेक्ट होणार आहे, खुसखुशीत अशी. तर बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे.
या पद्धतीने आणि लगेचच घट्टसर गोळा होत आलेला. अजून थोडा वेळ आपण याला शिजवून घेणार आहोत. तर बघा मस्त असं असं आपला मिश्रण जे आहे घट्ट होत आलेलं आहे. आपण फोल्ड करतोय तसं फोल्ड होत जातं, इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं असतं. तर गॅस बंद करूया आणि आपण जे ग्लासेस तयार करून ठेवले होते त्यामध्ये हे गरम गरम मिश्रणच घालायचं आहे. जर थंड झालं तर सेट कर व्यवस्थित सेट करता येणार नाही तुम्हाला. आता तुम्हाला ग्लासामध्ये करायचं नसेल तर मग एखाद्या प्लेटवरती तेल लावून त्यावरतीही तुम्ही हे मिश्रण सेट करू शकता. तर तुम्हाला जसं शेप आवडेल तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर ही मी थोडी वेगळ्या पद्धतीने कसं बनवायचं ते सांगते. त्यासाठी पूर्ण व्यवस्थित आपल्याला ग्लास दाबून दाबून भरून घ्यायचा आहे, म्हणजे खाली पोकळ वगैरे राहिलं नाही पाहिजे. थोडं व्यवस्थित दाबून दाबून आपण हे ग्लास पूर्ण भरून घेतोय बघा. आणि गरम गरम असल्यामुळे कसं होतं, पटकन हे मिश्रण आता व्यवस्थित सेट व्हायला मदत होते. थंड झालं तर मग तुम्हाला ते फील करताना प्रॉब्लेम येईल, त्यामुळे मग गरम असताना थालीमध्ये किंवा ग्लासामध्ये पटकन भरून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने एकदम व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. तर एक ग्लास आपला भरून झाला आहे, दोन्ही ग्लास मी अशी याच पद्धतीने भरते. वरून थोडेसे लावते तीळ, दिसायलाही खूप सुंदर दिसत आणि मला तिळाचं प्रमाण जास्त असेल तर आवडतं, त्यामुळे मी थोडं जास्त तीळ लावते. तर व्यवस्थित तीळ लावून घेतलेले आहेत. तर दोन्ही ग्लास आपले तयार झालेली आहेत, वरून तीळ लावून घेतलेले आहेत आणि मस्त दिसतात. आता हे आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही फ्रीझरमध्येही किंवा फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा असंच ही रूम टेम्परेचरवरती ठेवला तरी तासाभरामध्ये छान असं हे मिश्रण सेट होतं. तर मी असंच बाहेर ठेवून देते याला सेट होण्यासाठी. तर याला झाकून वगैरे कुठेतरी साईडला ठेवून द्या, लगेच सेट होतं. तर बघा मस्त तासाभराने आपलं मिश्रण सेट झालेलं आहे. साईडने कडाही सुटलेले आहे, तुम्हाला दिसत हाताने अलगद असं कडा साईडचे सोडून घ्यायचे, म्हणजे पटकन ते मिश्रण बाहेर येईल आपलं. हलक्या हाताने करायचं आहे. हे बघा मी एका चॉपिंग बोर्डवरती काढून घेतलेलं आहे, अजिबात ग्लासाला चिकटलेलं नाही आहे बघा, आणि इझिली निघून आलेला आहे. आता याचे आपण पीसेस करून घेणार आहोत. तर तुम्हाला छोटे मोठ्या साईजचे जसे पीसेस आवडतील तसे तुम्ही पीसेस करून घेऊ शकता. तर थोडेसे असे जाडसरच छान लागतात, खुसखुशीतही होतात, त्यामुळे मी थोडेसे जाडसर असे पीसेस याचे बनवून घेते. तर अशाच पद्धतीने आपण मस्त गोल अशा वड्या कापून घेणार आहोत. बघ किती छान दिसत आहेत. तर इथे मी ना दोन्ही साईडला थोड्याशा जे आहे सफेद तीळ लावून घेणार आहे. तर तेल पॅनमध्ये गरम केलं आणि दोन्ही साईडला बघा मी थोडे थोडे तीळ लावून घेतलेले, त्यामुळे चवीला मस्त असे लागतात खुसखुशीत अशा वड्या.
तर थोडे थोडेसे तीळ लावून घ्या आणि मस्त मध्यम गॅसवरती आपण ही kothimbir vadi आहे छान अशा फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही त थोड्याशा तेलामध्येही फ्राय करू शकता, तरीही छान अशा वड्या खुसखुशीत होतील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता एका साईडने छान अशा फ्राय झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया. मस्त असं खरपूस असा थोडासा कलर आला ना की चवीला अप्रतिम लागतात, आतपर्यंत मस्त अशा फ्राय होतात. आणि गॅसने एकदम मध्यमवरती ठेवा, जास्त हायवरती गॅसवरती फ्राय करू नका, नाही तर आतून थोडं कच्चट राहिला तर चवीला चांगल्या लागणार नाहीत. तर मध्यम गॅसवरती बघा मी मस्त अशा दोन्ही साईडने खरपूस अशा भाजून घेतलेल्या आहेत वड्या. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा. याआधीही माझ्या चॅनलवरती बऱ्याच अळूवड्याच्या रेसिपी आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने करायच्या, त्याही मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि ही kothimbir vadi नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय तेही मला नक्की सांगा, कुठल्या देशातून कुठल्या राज्यातून पाहताय ते.